नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जनसंघर्ष निधीच्या दोन संचालकांच्या जामीन अर्जावर सुनावणी चार फेब्रुवारीला होणार, तर आलमगीर खानचा पीसीआर सुद्धा चारला संपणार. चौवेचाळीस कोटीच्या अपहार प्रकरणी जनसंघर्ष निधीचे सात संचालक व प्रणित मोरेचा मित्र आलमगीर खान असे आठ आरोपी अटकेत आहे. आठ पैकी अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांच्या जामिनीवरील याचिकेसंदर्भात आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी दारव्हा सत्र न्यायालयाची सुनावणी होती. न्यायालयाने याबाबत चार फेब्रुवारीला सुनावणीची तारीख दिली आहे. चार फेब्रुवारी रोजी आलमगीर खानचा पीसीआर सुद्धा संपणार आहे. चार फेब्रुवारी रोजी दोन आरोपींना जामीन मिळणार काय, तसेच आलमगीर खानला पुन्हा पीसीआर मिळतो की एमसीआर, याकडे अनेकांचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.